नमस्कार मंडळी, धनश्रीज रेसिपीमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. अशाच नवीन नवीन रेसिपींसाठी धनश्रीज रेसिपीला नक्की सबस्क्राईब करा. तर आज आपण बनवणार आहोत मलिदा. हा उरलेल्या चपातीपासून सुद्धा बनवतात आणि गरम चपातीसोबत सुद्धा बनवतात. तर मी इथं अशा उरलेल्या चपात्या घेतल्यात, म्हणजेच पोळ्या. तिथं गूळ घेतला आहे, बडीशोप घेतली आहे आणि तूप घेतलं आहे. अशा चपात्या बघायच्या आपल्याला घ्यायच्यात, अशा त्याला मोडायच्यात आणि असे चुरून घ्यायच्यात. आपण भाजीसोबत कशी चुरून खातो चपाती किंवा भाकरी, तशी चुरून घ्यायचे. बारीक बारीक, जेवढं बारीक चुरता येईल तेवढं बारीक चुरायचं. अशा प्रकारे हे मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचे आपल्याला. यात आपण आता बडीशोप टाकू, सगळी टाकून टाक घ्यायची आहे. आता याच्यात आपण गूळ घेऊ. आता गूळ पण सगळा टाकायचा आहे आणि अशा प्रकारे बारीक करून घ्यायचं आहे चांगलं, जास्त बारीकही नाही करायचं. अशी प्लेट घ्यायची, त्यात आपण हे मिक वाटण काढून घेऊ आणि त्यात असं तूप टाकून घेऊ आणि असं मिक्स करून घेऊ. चांगलं मिक्स करायचं आहे जेणेकरून तूप आपल्या तूप बाजूला नाही राहावं म्हणून. तूप छानपैकी मिक्स करून घेतलं ना, मग असे लाडू वळायला घ्यायचे. हे चवीला खूप छान लागतात, पौष्टिक पण असतात आणि तुम्हाला साखर नसेल खायची तर हे त्यांच्यासाठी उत्तम असा पदार्थ आहे हा. एक लाडू झाला आपला, आपण सगळे लाडू अशाच प्रकारे करून घेऊ. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण अशाच नवीन नवीन रेसिपी आपण घेऊन येऊ. अशा प्रकारे वळून घ्यायचे लाडू. हे लाडू चवीला खूप छान लागतात. हे मिक्सचर असं सुद्धा खातात आणि काही जण लाडू बनवून खातात. तर मला लाडू बनवायचे होते म्हणून मी लाडू बनवले. तुम्हाला जर लगेच खायचे असेल तर तुम्ही असंही खाऊ शकता. आणि हे चवीला खूप छान लागते. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. अशा प्रकारे आपण आहे ना लाडू सगळे वळून घेतलेले आहेत आणि आपले लाडू इथं तयार झाले. हे लाडू खूप छान लागतात आणि तीन चार दिवस आरामात टिकतात. हवाबंद डबे डब्यात ठेवायचे, फ्रीजमध्ये नाही ठेवायचे हे. धन्यवाद.